माऊलींच्या पालखीचं नीरा स्नान सध्या सुरू आहे, आपण थेट पाहूया. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं नीरा स्नान सध्या नीरा या ठिकाणी सुरू आहे. वर्षानुवर्षानं चाललेली ही परंपरा, माऊलीच्या पालखीला नीरा स्नान घातलं जातं.
हा उभा राहते, बूम चालू करा.
सध्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीला नीरा स्नान घातलं जात आहे. माऊलींची पालखी, त्यासोबत हजारोंच्या संख्येनं हे भाविक माऊलींना नीरा स्नान घालण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त देखील यावेळी या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. माऊलींच्या पालखीला या ठिकाणी आता नीरा स्नान घातला जाईल आणि त्यानंतर माऊलींची पालखी ही pandharpur च्या दिशेनं पुढे मार्गस्थ होईल. बैलगाडीमधून सजवलेल्या या बैलगाडीमधून माऊलींची पालखी नीरा नदीच्या काठावरती आणण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी माऊलींना नीरा स्नान घातलं जाईल. भक्तिमय वातावरणामध्ये सध्या माऊलींच्या पालखीला नीरा स्नान घातलं जात आहे. या संदर्भात या ठिकाणावरून आमचे प्रतिनिधी सुजित आहेत. सुजित, माऊलींच्या पालखीला सध्या नीरा स्नान घातलं जात आहे, भाविक तल्लीन झालेले आहेत.
एकत्र आलेले आहेत. या वारकऱ्यांच्या साक्षीनं, या वारकऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी माऊलींच्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांना अगदी वर्षानुवर्षाची शतकानुशतकाची ही जी परंपरा आहे त्यानुसार माऊलींच्या पादुकांना स्नान घातलं जात आहे. अशी एक वारकऱ्यांची भावना आहे की पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा माऊली त्या pandharpur ची वारी करत होते, संत ज्ञानेश्वर महाराज किंवा चारही भावंड जेव्हा वारी करत होते त्यावेळी ते या ठिकाणी स्नान करत असावेत अशी त्यांची भावना असल्या कारणानं ते या ठिकाणी प्रत्येक वर्षी स्नान होत असतं. संत साहित्यामध्ये त्याचे दाखले सुद्धा आपल्याला मिळत असतात. निरा भिवरा पडता दृष्टी, स्नान करीता शुद्ध सृष्टी, अंती तो वैकुंठ प्राप्ती, ऐसे परमेष्टी बोलीला, अशा पद्धतीनं त्याचं वर्णन आपल्याला केलेलं पाहायला मिळतं.
नीरा नदीच्या काठी काठावरती माऊलींच्या पालखीला आणि माऊलींच्या पादुकांना नीरा स्नान घातलं जातं आणि यानंतरच या नीरा नदीच्या काठावरून माऊलींची पालखी पुढे pandharpur च्या दिशेनं मार्गस्थ होते.
टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये सध्या माऊलींचा जयघोष या नीरा नदीच्या काठावर केला जातोय. पुष्पवृष्टी देखील काही वेळापूर्वीच माऊलींच्या पालखीवर केली गेलेली आहे. सजवलेल्या बैलगाडीमधून माऊलींची पालखी नीरा नदीच्या काठावरती आणली गेलेली आहे. सध्या नीरा नदीमध्ये माऊलींच्या पादुकांना स्नान घातलं जात आहे आणि यानंतर माऊलींची पालखी ही pandharpur च्या दिशेनं मार्गस्थ होईल. भाविक माऊलींच्या नामगजरामध्ये तल्लीन झालेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. हजारोंच्या संख्येनं varkari हे माऊलींच्या पालखीसोबत चालत pandharpur च्या दिशेनं मार्गस्थ होत आहेत. सध्या नीरा नदीमध्ये माऊलींच्या पालखीचं हे स्नान सध्या सुरू आहे. माऊलींच्या पादुका नीरा नदीमध्ये नेल्या जात आहेत. नीरा नदीमध्ये या पादुकांना स्नान घातलं जाईल आणि त्यानंतर माऊलींची पालखी पुढे pandharpur च्या दिशेनं मार्गस्थ होईल. टाळ मृदुंग आणि माऊलींच्या नामस्मरणामध्ये हे शेकडो हे हजारो भाविक तल्लीन झालेले आहेत. नीरा नदीचा काठ हा माऊलींच्या जयघोषानं सध्या दुमदुमलेला आहे. भक्तिमय वातावरण या नीरा नदीच्या काठावरती निर्माण झालेलं आहे. हजारो वर्षांची ही varkari परंपरा आणि याच varkari परंपरेतील माऊलींच्या पालखीचं किंवा माऊलींच्या पादुकांचा हा नीरा स्नान, भाविकांमधील हा उत्साह द्विगुणित झालेला आहे. माऊलींच्या पादुकांना या ठिकाणी नीरा स्नान घातलं जात आहे. नीरा नदीमध्ये माऊलींच्या पादुकांना नीरा स्नान घातलेलं आहे. भाविकांचा हा उत्साह, वारकऱ्यांचा हा उत्साह अगदी द्विगुणित झालेला आहे. माऊलीच्या या पादुकांवरती पाण्याचा वर्षाव केला जातोय, तसाच पुष्पवर्षाव देखील केला जातोय. माऊलीच्या पादुकांचं नीरा स्नान सध्या पूर्ण झालेलं आहे. पुन्हा एकदा या पादुका पालखीमध्ये आणल्या जातील आणि त्यानंतर माऊलींची पालखी पुढे pandharpur च्या दिशेनं प्रस्थान करेल. हजारो वर्षांची ही varkari संप्रदायाची परंपरा यावर्षी देखील त्याच उत्साहात, त्याच जल्लोषात, त्याच भक्तिमय वातावरणात नीरा नदीच्या काठावरती संपन्न होते. माऊलीच्या पादुकांना नीरा स्नान घालण्यात आलेलं आहे आणि यावेळी संपूर्ण नीरा नीरा नदीचा काठ हा भक्तिमय झालेला पाहायला मिळतोय.
काही वेळापूर्वीच माऊलींची पालखी नीरा नदीच्या काठावरती पोहोचली आणि त्यानंतर अगदी काही क्षणांपूर्वी माऊलींच्या पादुकांना नीरा स्नान घालण्यात आलेलं आहे. भाविक मोठ्या उत्साहात, मोठ्या जल्लोषात, भक्तिमय वातावरणात या ठिकाणी पाहायला मिळतात.